संपूर्ण माहिती माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी या घटनेची घेतलेली आहे मी विदर्भ नागपूर आणि अमरावती या भागातली माहिती घेतली आहे तर जे सव्वीस लोक त्या ठिकाणी ठार झाले त्यापैकी सहा लोक महाराष्ट्रातले आहे आणि हा भ्याड हल्ला धर्म विचारून केला गेला आहे तर हिंदूंना जानवीपूर्वक टार्गेट करण्यात आलं आहे आणि अशा प्रकारची घटना काश्मीरमध्ये होणे म्हणजे या ठिकाणी एक डिवाईड करण्याचा फॉर्म्युला आतंकवाद्यांनी आणि मास्टर माइंडनी केलेला आहे मला असं वाटतं यामध्ये आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आमचे देशाचे कणखर गृहमंत्री अमित भाई शहाजी संपूर्ण जे कुटुंब या ठिकाणी त्यांच्या घरातला जीव गेला आहे त्यांच्या पाठीशी उभे आहेत आम्ही सर्व पाठीशी उभे आहोत आमचे मुख्यमंत्री पाठीशी उभे आहेत खरं तर या घटनेमध्ये जे जे मास्टर माइंड असेल व ज्यांनी घटना केली आहे ते लोक जी आतंकवादी यांना आमचं सरकार धुंडून काढेल आणि त्या आतंकवाद्यांना त्या मास्टर माइंडला मोठी सजा आमचं सरकार दिल्याशिवाय राहणार नाही आमचे प्रधानमंत्री आणि अमित भाई दिल्याशिवाय राहणार नाही खरं तर या घटनेमध्ये राजकारण करण्याची गरज नाही काही लोकांना दिवसभर राजकारण करायचं आहे म्हणून राजकारणाकरता बोलतात अशा घटनेमध्ये संपूर्ण देश पाठीशी उभा करून एकसंगपणे सरकारच्या मागे उभं राहून त्या देशाला मजबूत केलं पाहिजे महाराष्ट्राला मजबूत केलं पाहिजे किंवा या घटनेमध्ये कि जे परिवार गेले आहेत त्यांच्या पाठीशी संपूर्ण देशाने उभं राहिलं पाहिजे या घटनेचं राजकारण करून काही लोक होडी बांधण्याचा प्रयत्न करतात